ग्रामीण संस्कृतीवर आधारित मतदान बूथ तयार. आदिवासी संस्कृती, वारली पेंटिंग, नारळाच्या फांद्या, झेंडूची फुले यांचा समावेश. आदिवासी वेशभूषा साकारलेल्या मुली प्रत्येक मतदाराचे गुलाब पुष्प देऊन करण्यात आले स्वागत. 04 नवापूर विधानसभा मतदारसंघात मतदान केंद्र क्रमांक 179 कोठडा या ठिकाणी ग्रामीण संस्कृतीवर आधारित मतदान बूथ तयार करण्यात आले. संपूर्ण मतदान बूथ निसर्गात उपलब्ध असलेल्या वस्तूंनी सजविण्यात आले. यामध्ये वारली पेंटिंग, नारळाच्या फांद्या, झेंडूंची फुले यांचा समावेश करण्यात आला. प्रसन्न व आल्हाददायक अशा ग्रामीण देखाव्यात मतदार अतिशय आनंदाने मतदान करत आहेत आणि ठिकठिकाणी तयार करण्यात आलेल्या देखाव्यासोबत फोटो काढून आनंद व्यक्त करत आहेत. आदिवासी वेशभूषा साकारलेल्या मुली आलेल्या प्रत्येक मतदाराचे गुलाब पुष्प देऊन स्वागत करतायत. मतदान बूथ संकल्पना साकारण्यासाठी शिक्षण विस्तार अधिकारी RR Desale साहेब, केंद्रप्रमुख दिलीप गावित यांचे मार्गदर्शन लाभले. मतदान बूथ तयार करण्यात मुख्याध्यापिका कुंदा वळवी, ललिता सोनवणे, युवा कौशल्य प्रशिक्षणार्थी स्मिता वसावे तसेच मदतनीस लक्ष्मी कोकणी यांचे सहकार्य लाभले. Bureau report, Navapur Express News, Navapur.